नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. कोरेगाव पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा, शिवसेना भाजप पिछाडीवर. साताऱ्यात जोशी विहार उड्डाणपुलावर भीषण अपघात, दुचाकी सवार ठार. राज्यात आजपासून 12वी परीक्षा सुरू, विद्यार्थ्यांना शुभेच्छांचा वर्षाव. 64 वर्षानंतर जिल्हा परिषद भाजपाचे कमळ फुलले, दमदार कामगिरी. 12 जिल्हा परिषदेत भाजप 5 ठिकाणी आघाडीवर. पुण्यात लाचखोर RTO अधिकाऱ्याला पदोन्नती, वादाला तोंड. 12वी परीक्षांसाठी यंदा 15.32 लाख विद्यार्थी बसले. देशातील अनियंत्रित धावपट्ट्यांची DGCA कडून तपासणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अचानक दिल्ली दौरा, राजकीय चर्चांना उधाण. IRSTC ची ई पॅन्ट्री सेवा 25 रेल्वेमध्ये सुरू होणार. सोलापूर जिल्हा परिषद निकालात शिवसेनेला 8 जागा. राष्ट्रवादी काँग्रेसचे सलग चौथ्यांदा जिल्हा परिषदेत निर्विवाद यश. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार, संचारबंदी लागू. पाकिस्तानमध्ये गटर झाकण चोरी प्रकरणी 10 वर्षांची शिक्षा. गुजरात मार्गावर फॉर्च्युनरचा अपघात, आंतरराष्ट्रीय नेमबाजाचा मृत्यू. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतावरील बहिष्कार मागे. मुंबई कोकण रेल्वे मार्गावर वंदे भारत ट्रेनचा अपघात, वाहतूक ठप्प. पुण्यात म्हाडाच्या 4186 घरांची आज सोडत. रायगड जिल्हा परिषद निवडणुकीचा संपूर्ण निकाल जाहीर. 12 जिल्हा परिषद निकालात भाजप अव्वल, राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर. नंदुरबारमध्ये 8 लाखांची लाच घेताना PWD उपअभियंता अटकेत. सातारा जिल्हा परिषद सत्तेच्या चाव्या शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता. पंढरपुरात पंचायत समितींसाठी ईश्वर चिठ्ठीने सत्ता ठरणार. स्थानिक स्वराज्य संस्थेत नवे राजकीय समीकरण आकाराला. 12वी परीक्षेमुळे राज्यभर तणावपूर्ण पण उत्साही वातावरण. सध्या इतकंच. बघत रहा लोकतंत्र मिरर.